नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात पुणे पीपल्स को-ऑपरेटिव्ह बँकेच्या बहुमानाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. पुणे पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडला नुकतेच पुणे येथे झालेल्या सन्मान सोहळ्यात 5 पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. ACME Infomedia यांनी नॅफकॅप नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतेच पुणे येथे आयोजित केलेल्या अर्बन कोऑपरेटिव्ह बँक समिट 2025 मध्ये राष्ट्रीय कोऑपरेटिव्ह सन्मान सोहळा 2025 अंतर्गत बँकेच best multistate urban cooperative of bank बँकेचे अध्यक्ष CN Janardan Randive यांना best chairperson of the year, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय भोंडवे यांना best CEO of the year, बँकेचे उपसरव्यवस्थापक व IT head Kailas Pawar यांना best IT head of the year, तर बँकेचे सहाय्यक सरव्यवस्थापक व इन्व्हेस्टमेंट हेड घनश्याम सनस यांना बेस्ट ट्रेझरी मॅनेजमेंट इम्प्लिमेंटेशन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. या एकंदरीत 5 पुरस्कार बँकेला मिळाले आहेत. सदर पुरस्कार बँकेच्या वतीने बँकेचे अध्यक्ष CN Janardan Randive, उपाध्यक्ष डॉक्टर रमेश सोनवणे, व्यवस्थापकीय मंडळाचे अध्यक्ष ज्येष्ठ संचालक ॲडव्होकेट सुभाष मोहिते, संचालक बिपिन कुमार शाह, श्रीधर गायकवाड, सुभाष नडे, सुभाष गांधी, विश्वनाथ जाधव, संजीव असोले, निशा करपे, व्यवस्थापकीय मंडळ सदस्य अरुण टहाके, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय भोंडवे, उपसरव्यवस्थापक कैलास पवार, मोहन थोरात, सहाय्यक सरव्यवस्थापक घनश्याम सनस यांनी स्वीकारले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.